नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. बुलडाण्यात चोरट्यांचा सुळसुळाट. घरफोडीत बारा ग्रॅम सोनं लंपास, पोलिसांच्या गस्त व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. बुलडाणा तालुक्यातील देऊळघाट परिसरात चोरट्यांनी धाडसी चोरी करत पोलिसांना खुलं आव्हान दिलं आहे. मुनगाव मोहल्ल्यातील घरातून बारा ग्रॅम सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले असून घटनेमुळे नागरिकांमध्ये भीती व संतापाचे वातावरण पसरले आहे. घटनेचा तपशील. तक्रारदार शेख नझरू शेख करीम, वय चौपन्न, हे अठ्ठावीस सप्टेंबरच्या रात्री घरी नसताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात हात साफ केला. दुसऱ्या दिवशी सकाळी घरफोडी उघडकीस आली. सोन्याच्या दागिन्यांची किंमत तब्बल एक्क्याऐंशी हजार एकशे रुपये इतकी असल्याचे तक्रारदाराने पोलिसांना सांगितले. एफ आय आर दाखल. या प्रकरणी बुलडाणा ग्रामीण पोलिसांनी गुन्हा क्रमांक शून्य तीन चार पाच दोन हजार पंचवीस नोंदवला असून भारतीय न्याय संहिता बी एन एस दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे एकतीस चार घरफोडी चोरी व कलम तीनशे पाच फसवणूक इतर अपराध अन्वये कारवाई सुरू आहे. पोलिसांची धावपळ, नागरिकांची नाराजी. घटना समजताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मात्र सलग होत असलेल्या चोरीच्या घटनांमुळे ग्रामीण भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. गस्त व्यवस्था असूनही चोरटे घरफोडी करून फरार होतात. यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. स्थानिकांनी याप्रकरणी संताप व्यक्त करत चोरटे मोकाट फिरत आहेत आणि पोलीस मात्र केवळ कागदोपत्री कारवाई करत आहेत, अशा शब्दांत प्रशासनावर हल्लाबोल केला आहे.